ठाणे महापालिका निवडणुकीत काही प्रभागांमध्ये उमेदवार बिनविरोध निवडून देताना मतदान न घेण्याच्या प्रचलित पद्धतीला आव्हान देत सामाजिक कार्यकर्ते अजय जया यांनी मुंबई उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल केली आहे लोकशाही प्रक्रियेत मतदारांचा मतदानाचा आणि नोटाद्वारे असहमती नोंदवण्याचा घटनात्मक अधिकार हिरावून घेतला जात असल्याचा गंभीर मुद्दा या, या याचिकेत उपस्थित करण्यात आला आहे महापालिका निवडणुकीत एकतीस डिसेंबरला नामनिर्देशन पत्रांची छाननी पूर्ण झाल्यानंतर पाच अ चौदा अ सतरा ब अठरा ब अठरा आणि अठरा ड या सहा प्रभागातील एक वगळता सर्व उमेदवारांनी आपले अर्ज मागे घेतले परिणामी उर्वरित उमेदवारांना कोणतंही मतदान न घेता बिनविरोध ठरले त्याविरोधात जनहित याचिका दाखल करण्यात आली आहे याचिकेतून नमूद केलंय की निवडणूक आयोगानं जाहीर केलेल्या निवडणूक कार्यक्रमानुसार मतदान आणि मतमोजणी ही अनिवार्य प्रक्रिया आहे मात्र बिनविरोध निवडीच्या नावाखाली ही संपूर्ण प्रक्रिया टाळली जात असून त्यामुळे मतदारांचा नोटा निवडण्याचा अधिकार संपुष्टात येतोय सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार नोटा हा मतदाराचा महत्वाचा घटनात्मक अधिकार असून तो निवडणूक प्रक्रियेचा अविभाज्य भाग आहे असा युक्तिवाद याचिकाकर्त्यांनी केला आहे